एकदा खूप वर्षांपूर्वी भारता नावाच्या देशात सिद्धार्थ गौतम नावाचा एक तरुण राजकुमार राहत होता. त्याच्याकडे माणसाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी होत्या. एक भव्य राजवाडा, सुंदर बागा आणि सर्व चविष्ट शाकाहारी जेवण व उत्कृष्ट कपडे. त्याचे वडील राजा सिद्धार्थने कधीही काही दुःखी किंवा अप्रिय गोष्ट पाहू नये याची खात्री करत होते. त्याला आशा होती की तो राजवाड्याच्या भिंतींच्या आत नेहमी आनंदी राहील. पण या सर्व ऐशारामातही सिद्धार्थच्या मनात एक विचित्र भावना वाढत होती. त्याला काहीतरी कमी असल्यासारखं वाटत होतं, एक खोल सत्य जे त्याला पूर्णपणे समजत नव्हतं. सोनं आणि दागिने, संगीत आणि नृत्य हे एका सुंदर स्वप्नासारखं वाटत होतं जे पूर्णपणे खरं नव्हतं. एके दिवशी बाहेरच्या जगाबद्दल उत्सुक असलेल्या सिद्धार्थने गुपचूप राजवाड्याचा परिसर सोडला. त्याने एका वृद्ध माणसाला पाहिले, नंतर एका आजारी व्यक्तीला आणि शेवटी एक मृतदेह नेला जात असताना पाहिला. या दृश्यांमुळे त्याला समजले की प्रत्येकजण वृद्धावस्था, आजारपण आणि मृत्यूचा सामना करतो. त्याने एका पवित्र माणसालाही पाहिले, ज्याला तपस्वी म्हटले जाते, जो खूप कमी वस्तूंमध्ये राहत होता आणि शांती शोधत होता. यामुळे सिद्धार्थला जाणवले की त्याचे आरामदायक जीवन हे जगाचा फक्त एक छोटासा भाग आहे. त्याने ठरवले की जिथे दुःख लपवले जाते अशा आयुष्यात तो समाधान मानू शकत नाही. सिद्धार्थने एक कठीण निवड केली. त्याने आपले राजेशाही जीवन, कुटुंब आणि राजा म्हणून त्याचे भविष्य मागे सोडले. त्याला सर्वांसाठी दुःख संपवण्याचा मार्ग शोधायचा होता, एक खरे आणि चिरस्थायी सुख जे फक्त एक क्षणिक नव्हते. तो उत्तरे शोधत फिरणारा तपस्वी बनला. अनेक वर्षे सिद्धार्थने खूप कठोर जीवन जगले, जवळजवळ काहीही न खाता आणि अनेक तास ध्यान केले. त्याला वाटले की जर त्याने त्याच्या शरीराला त्रास दिला तर त्याचे मन स्पष्ट होईल आणि त्याला सत्य सापडेल. तो खूप बारीक आणि अशक्त झाला, जवळजवळ आपला जीव गमावला. पण या अतिरेकी मार्गानेही त्याला हवी असलेली शांती मिळाली नाही. त्याला जाणवले की खूप ऐशाराम आणि खूप कष्ट दोन्ही उत्तरे नाहीत. तो अजूनही त्याला खरोखर काय योग्य आहे हे शोधत होता. पूर्ण समज फक्त संघर्षाचे दुसरे रूप नाही. एके दिवशी सुजाता नावाच्या एका दयाळू तरुण गावकरी मुलीने त्याला अशक्त पाहिले आणि त्याला एक वाटी तांदळाची लापशी दिली. या साध्या, पौष्टिक जेवणाने त्याला पुन्हा शक्ती दिली. त्याला जाणवले की मध्यम मार्ग, जास्तही नाही, कमीही नाही, हाच योग्य मार्ग असेल. त्याने एक मोठे, पाने असलेले झाड शोधले, जे आता बोधिवृक्ष म्हणून ओळखले जाते, आणि त्याच्या खाली बसला. सिद्धार्थने स्वतःला एक जोरदार वचन दिले, काहीही झाले तरी, जोपर्यंत त्याला अंतिम सत्य सापडत नाही तोपर्यंत तो हलणार नाही. त्याला पूर्ण ज्ञानप्राप्तीशिवाय कमीत समाधान न मानण्याचा निर्धार होता. तो खोल ध्यान करत असताना अनेक भयानक दृष्टांत आणि मोहक विचारांनी त्याला विचलित करण्याचा प्रयत्न केला. हे आपल्या ध्येयांपासून दूर खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंतरिक शंका आणि भीतींसारखे होते. पण सिद्धार्थ स्थिर, शांत आणि त्याच्या आंतरिक शांतीवर केंद्रित राहिला. या अटल एकाग्रतेमुळे त्याने सर्व भ्रम पाहिले आणि जीवन आणि दुःखाचे खरे स्वरूप समजून घेतले.
त्याने आपल्या सर्वात मोठ्या आव्हानांचा सामना केला आणि विजयी झाला. त्या क्षणी त्याने ज्ञानप्राप्ती केली, जागृत झालेला असा अर्थ असलेल्या बुद्ध बनला. त्याला खरोखर काय योग्य आहे ते सापडले, एक गहन शांती आणि शहाणपण ज्याने त्याला पूर्णपणे बदलले. बुद्धाने नंतर आपले उर्वरित आयुष्य इतरांना स्वातंत्र्य आणि आनंदाचा स्वतःचा मार्ग कसा शोधायचा हे शिकवण्यात घालवले. त्याचा प्रवास आपल्याला एक शक्तिशाली धडा शिकवतो. जर तुमचे हृदय आतून रिकामे वाटत असेल तर बाहेरून चांगले दिसणाऱ्या गोष्टींवर कधीही समाधान मानू नका. तुमच्या खऱ्या क्षमतेपेक्षा कमी किंवा तुमच्या खोल प्रश्नांना खरोखर समाधान देणारे उत्तरांवर कधीही समाधान मानू नका. नेहमी असे जीवन शोधा जे तुम्हाला खरोखर पूर्ण करेल. तुम्हाला खरोखर काय योग्य आहे हे समजून घ्या, फक्त सुखसोयी किंवा मालमत्ता नाही, तर आंतरिक शांती, उद्देश आणि खरे सुख. सिद्धार्थने केले त्याचप्रमाणे त्या उच्च सत्यासाठी प्रयत्न करण्याची शक्ती तुमच्यात आहे. जर राजकुमार सिद्धार्थच्या अविश्वसनीय प्रवासाने तुम्हाला अधिक मिळवण्यासाठी प्रेरणा दिली असेल तर MarathiRepoला सबस्क्राईब करा अधिक पौराणिक कथांसाठी. जर तुम्ही हा धडा आज लागू करणार असाल तर लाईक करा आणि पुढे कोणती प्रसिद्ध कथा शेअर करावी हे कमेंट करून सांगा.